वाव, माझ्यासाठी सॉक्स आणले माझ्या बहिणीने. <laughs> कर कर. मी असं म्हणावंच, मी असं तोंडातून काढावं आणि तू आणावं. माय गॉड, जाऊ असावी तर तुझ्यासारखी. <laughs> काल रात्री बिट्टू अचानक बेडवरून खाली पडली. तिच्या डोक्याला एवढं लागलं ना, जेव्हापासून बेड या साईडला घेतला ना तेव्हापासून मला झोप येत नव्हती. त्यामुळे मी 4-5 दिवस झाले बिट्टूला दुसऱ्या बाजूला झोपवलं होतं. ती झोपली होती ना, तिथे मी चादर किंवा स्वेटर, टावेल तिच्या बाजूला लावून ठेवायची, जेणेकरून ती खाली पडणार नाही. पण काल रात्री अचानक मी गाढ झोपेत होती, तिचे पप्पाही गाढ झोपेत होते. त्या गाढ झोपेत असताना बिट्टू पलटी झाली आणि धडाकन आवाज आला. दोघेही उठलो, बघितलं तर बिट्टू पडली. ती एवढी गाढ झोपेत होती, एवढं लागल्यावरही ती अजिबात रडली नाही, फक्त झोपेमध्ये हुंदका देत होती. ती पडली साधारणतः 3 वाजता. मग 3 वाजता मी हळद गरम करून तिच्या डोक्याला लावली. ती पडली आणि हुंदके देत होती, त्यामुळे थोडा वेळ मी तिला घेऊन बसली माझ्याकडे. त्यानंतर आम्ही तिघेही झोपलो. आता स्कूलचा टायमिंग झाला म्हणून तिला झोपेतून उठवलं, तिच्यासोबत थोडीशी मस्ती केली, तिला विचारलं खूप त्रास होतोय का, म्हणाली नाही मम्मी काही दुखत नाही आहे. त्यानंतर मी माझं रोजप्रमाणे थोडंसं कोमट पाणी करून पिते, ते पिली. तिच्या टिफिनमध्ये आज भेंडी बनवणार होती. सर्वात आधी भेंडी वगैरे धुवून घेतली. भेंडी धुवून झाल्यानंतर तयारी सुरू झाली टिफिन बॉक्सची. मुलांना बाय केल्यानंतर सर्वात आधी मी अंघोळ ब्रश करून घेतली, कारण आता साधारणतः 9:30 वाजत आले होते आणि सासूबाई वाट बघत होत्या चहाची. मी अंघोळ करून आली आणि केस पुसते हे बघून त्यांना असं वाटलं भरपूर वेळ आहे चहाला. मग त्यांनी तुरीच्या शेंगांचं टोपलं घेतलं दाणे काढण्यासाठी. चहाच पित होतो तर तेवढ्यात कलरिंगवाले दादासुद्धा आले. त्यांनी इथे कामाला सुरुवात केली म्हणून पडदा लावलाय. आपला फक्त एकच पक्ष, उठा आणि स्वयंपाक करा.
सही पकडे हैं.
झालं असं होतं, मी ज्यावेळेस चहा पित होती त्यावेळेस जाऊ म्हणाले की उठ पटकन, यांना जायचं आहे, म्हणजे यांना म्हणजे माझ्या भाऊजीला पटकन भाजीला काहीतरी बनवू, म्हणून मी त्यांना डायलॉग मारला की आता हेच काम आहे आपल्याला करायचं. आमचं एकच पक्ष, कुकरला लावा शिट्टी आणि टाका चपात्या मस्त. एकच पक्ष, फक्त स्वयंपाकावर लक्ष. मग आम्ही दोघीही लागलो घाईघाईने स्वयंपाकाच्या तयारीला. त्यासोबतच काहीतरी महत्त्वाच्या चर्चा आमच्या इथे सुरू होत्या. अशा कोणत्याच महत्त्वाच्या चर्चा इथे सुरू नव्हत्या, दोघीच काहीतरी आपलं बडबड करत होतो. तिकडे कलरिंगचं काम सुरूच होतं. स्वयंपाक वगैरे आवरून झाल्यानंतर सर्वात आधी मी मिक्सर साफ केला. बरेच दिवस झाले मिक्सराकडे दुर्लक्ष झालं होतं. आणि ज्यावेळेस आपण मिक्सर साफ करतो ना, ओल्या कापडाने पुसून घेण्यापेक्षा तो जी घासणी असते ना कात्याची, त्या घासणीने घासून घ्यायचा. पण ती घासणी ओली न करता घासायचा, म्हणजे तो कितीही तुमचा खराब मिक्सर असेल किंवा काही असेल लगेच स्वच्छ निघते. आता थोड्या वेळपूर्वी आम्ही स्कूलमधून आलो होतो, पण काही ना काही आम्हाला नोटंकी पाहिजेच, म्हणून बिट्टू बॅग आणि टिफिन बॉटल घेऊन निघाली आणि मला बाय बाय करत होती. मग म्हणजे बाय मम्मी, मी ना स्कूलला जाते. मला तर खूप भूक लागली होती, जाऊ कधी चपात्या बनवतील आणि मी कधी जेवेल, तोपर्यंत मी बसल्या बसल्या ऊसच खाऊन टाकला. बिट्टू म्हणत होती मम्मी हे काय आहे, मला पण ते, पण तिला दिल्यानंतर ते डायरेक्ट थुंकून बाजूलाच पळाली. आमचे जेवण होत नाही तर इकडे बिट्टूच्या ट्युशनचा टायमिंगसुद्धा होतो. एक सॉक्स कोणता एक सॉक्स कोणता घालून आता बिट्टू ट्युशनला जाणार आहे. आणि बिट्टूला लहानपणापासून दुसरे दुसरे सॉक्स घालायला आवडतात. जी सेम जोडी असते ती सॉक्स कधीच घालत नाही. खरं तर जेव्हापासून अंगणामध्ये घरातलं सामान आणून टाकलं तेव्हापासून माझं अंगणामध्ये पाणी टाकणं बंदच झालं. का तिला घेऊन मी ट्युशनला जायला निघाली, जाता जाता तिच्या डोळ्यामध्येच काहीतरी गेलं. बिट्टूला ट्युशनला सोडून मी घरी आली तर इथे बघितलं, काका म्हणाले कलर तुम्ही बघून घ्या कसा वाटतोय कसा नाही. मी म्हटलं थोडासा ना डार्क करा, खूप फिक्का वाटतोय. त्यानंतर त्यांनी कलर थोडासा डार्क केला. इथे या तिघांचा आराम सुरू आहे, सासूबाई, आर्यन आणि मिस्टर. काय आरू, अकेले अकेले ऐसे होता है क्या? बस दोस्ताना खत्म, टाटा बाय बाय खत्म. आर्यन गेला ट्युशनला. हो, कशाचं दुकान आणलं ग? अगं मला सॉक्स आणायचे होते ग. वाव, माझ्यासाठी सॉक्स आणले माझ्या बहिणीने. <laughs> कर कर, मी असं म्हणावंच, मी असं तोंडातून काढावं आणि तू आणावं. माय गॉड, जाऊ असावी तर तुझ्यासारखी.
तू साला भोळा दिखता है लेकिन है एकदम होशियार हो लुच्चा.
मला वाटलं माझ्यासाठी आणले काय. तर असंच झाडावर चढवण्याचा प्रयत्न मी त्यांना केला होता. त्या गेल्या होत्या ड्युटीला आणि येताना त्या भरपूर सामान सुद्धा घेऊन आल्या. ते त्याचाच हुसका मी इथे करते. जाऊ काहीतरी घेऊन आली ते मी बघितलं नाही, हे असं शक्यच नाही. मी इथे उभं राहून जाऊच्या समोर एक गाणं सुद्धा म्हटलं, ते ऐकल्यानंतर जाऊ खूप हसल्या. इथे अजून कलरिंगचं काम कंप्लीट झालेलं नाहीये.
सर्दी झाली म्हणतात. सर्दी
तुम्हाला त्याच्याचमुळे झाली.
कोणाला? कोणाकडे?
तर इथे सासूबाईला झाली आहे सर्दी खोकला. तर जाऊ म्हणते त्या कलरच्या वासाने तुम्हाला सर्दी खोकला झालाय, आता त्या कलरिंग तिकडे काम सुरू आहे तर तुम्ही जाऊ नका. तर सासूबाई त्यांना सांगतायत की परवा यांच्या रूममध्ये मी गेली त्यामुळे मला जास्त सर्दी खोकला झालाय. आत्ता कलर लावला, मी रूममध्ये आली, बिट्टूने बघा काय केलं, काढून टाकला. ही गेली तिकडे आणि तिथे गेली आणि तिथे भिंतीला जाऊन असंच केलं, कलर काढून आली.
इथे इथे
हो, नाता लावला तो. तर तो म्हणाली बिट्टू
मी वाटून नेऊन ठेवतो.
हो बाळा,
बाप किती हुशार आहे तू.
मला शहाण्या मुलीचा टॅग द्यायचा आहे ना मग. अरे मला गुड गर्लचा टॅग द्यायचा आहे ना. तिकडे कलर काढून आली आहे. आता मम्मी बोलणार म्हणून बिट्टू मीनूचा काम ऐकते की दाखव मम्मी, तू वाटी नेऊ नको, मी ठेवून देते. म्हणजे काय होईल ना, मीनू मम्मा मला रागवणार नाही, उलट शहाणी म्हणणार.
बाळा चक्कू ठेवली बघते चक्कूला.
कशाला घाबरायला लागते? चॉकलेट खाईन किती ठेवले ना.
<laughs> काय अरे दादी चॉकलेट ठेवलेला आहे, जा चॉकलेट ठेवलेला आहे म्हणते.
नाही नाही, चक्कीवर ठेव.
अरे हात चिमटला रे तिचा, बघू मम्मा इकडे. अरे हात चिमटला ना बाळा रे.
सॉरी भाईजान.
रडू नये, रडू नये बाळा. हा, बस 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 बस, रडू नये. आज संध्याकाळच्या भाजीला बनवणार होती मी तुरीच्या शेंगांचे जे दाणे आहेत त्याची चटणी. ते झाल्यानंतर बिटून मला आवाज दिला होता. तिला थोडा वेळ थोडा वेळ झाले की मी पाहिजेच आणि ती माझ्या जवळ येऊन बसते. बिटू, तू कोणती सिरियल बघते? Peppa Pig?
Yes.
तुला आवडते?
यस.
इथे आमच्या दोघींची मस्ती सुरू आहे. आजचा ब्लॉग इथेच संपला. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.